क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली. आदरणीय गुरुवर्य आणि येथे जमलेले बालमित्र मैत्रिणींनो, मी ऋतुजा सचिन शिंदे. मी आज बालपणीचा टिळक या विषयावर बोलणार आहे. भारताचा इतिहास ज्या नावाशिवाय अपूर्ण आहे, आजही आजही ज्यांचे नुसते नाव घेतले तरी उर अभिमानाने भरून येतो, असं व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. त्यांना अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करतो. रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली गावात तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी एका तेजस्वी सूर्याचा जन्म झाला. या तेजस्वी सूर्याचे प्रखर किरणांनी अन्यायाचा काळोख चिरला. या हा तेजस्वी सूर्य म्हणजेच बाल गंगाधर टिळक. टिळक टिळक लहानपणीपासूनच अतिशय हुशार व तल्लख बुद्धीचे होते. गणित आणि संस्कृत त्यांचे आवडीचे विषय होते. या बाळाचा पाय पाण्यात दिसतात या उक्तीप्रमाणेच या सूर्याचे तेज चमकू लागले आणि या सूर्य आणि या तेजात सर्वांचे डोळे दिपू जाऊ लागले. मी आज बालपणीच्या टिळकांची एक गोष्ट सांगणार आहे. एकदा गुरुजी गणित शिकवत होते. सर्व मुलांनी उदाहरणे वहीत सोडवून घेतली, पण टिळकांनी एकही गणित वहीत लिहून घेतले नाही. गुरुजींनी विचारले तर टिळकांनी सा टिळकांनी सर्व उदाहरणे उत्तर उत्तरासहित व योग्य क्रमाने व अचूक सांगितले. टिळकांच्या टिळकांच्या या कुशाग्र बुद्धीचे गुरुजींनाही कौतुक वाटले. टिळकांना बालपणीपासूनच बालपणी बालपणीपासूनच अन्यायाविरुद्ध चीड होती. टिळकांनी लोकजागृतीसाठी मराठा व केसरी वृत्तपत्रे सुरू केली. त्याच्याबरोबर गणेशोत्सव आणि शिवजयंती सुरू के सुरू केली. या क्रांतिकारकाबद्दल शेवटी मी बोलताना टिळकांचे टिळकां टिळकांचे घोष वाक्य नक्कीच बोलेल. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.